आणि आता बातम्या पाहणार आहोत सविस्तर. अठ्ठावीस जानेवारीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघात झाला आणि रनवे अकराला हे विमान लँड होणार होतं. तोच रनवे सोडून दीडशे फुटावर हे विमान कोसळलं. नेहमीपेक्षा त्यावेळी हे विमान जमिनीपासून खूप कमी उंचीवर होतं असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. शिवाय जमिनीवर विमान कोसळल्या कोसळल्या या विमानाचे एक दोन नाही तर चार स्फोट झाले असं देखील प्रत्यक्षदर्शी असणाऱ्या आटोळे कुटुंबाचं म्हणणं आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी deva राखुंडे यांनी.
अठ्ठावीस जानेवारीला दिवंगत नेते उपमुख्यमंत्री अजित पवार हे ज्या विमानानं प्रवास करत होते ते विमान बारामती तालुक्यातीलच गोजूबावी या ठिकाणच्या गावाच्या पायथ्यालाच अकरा नंबर रनवेच्या ठिकाणी काही फूट अंतरावरती कोसळलं गेलं आणि त्या अपघातामध्ये अजित पवार यांचं निधन झालं. मी सध्या या गोजूबावीमधील आटोळे वस्ती, ज्या घटनेपासून फक्त शंभर फूट अंतरावरती ही वस्ती आहे, त्या ठिकाणच्या या लोकांबरोबर आहे आणि तिथले हे नागरिक आहेत. मला एक सांग, ज्या दिवशी या विमानाचा अपघात झाला त्यावेळी तू एक्झॅक्ट कुठं होता?
मी घराच्या पाठीमागं होतो.
हम्म
अ, पहिल्यांदा आल्यानंतर त्यांनी लँडिंगचा प्रयत्न केलता.
हम्म
लँडिंग त्यांनी केलं नाही, परत टेक ऑफ करून अ, परत लँडिंगला आलते ते.
हम्म हम्म
आणि लँडिंगला आल्यानंतर अ, पाठीमागच त्यांचा आवाज, म्हणजे इथं लँडिंग करतानाच वेगळा आवाज येत होता.
कसा आवाज यायचा तुला वेगळं काय जाणवलं?
म्हणजे नेहमी
कारण अनेक विमानं रोज इथं फिरत असतात, गिरट्या घालतात, त्या दिवशी तुला काय वेगळा आवाज जाणवला?
त्या त्या दिवशी वेगळा म्हणजे अ, विमानाच्या वेगळाच असताना आवाज येत होता.
हम्म
नंतर परत अ, हवेत गेलं. प- गावाच्या पाठीमागं असताना गाव अ, गावातल्या लोकांनी सांगितलं की गावाला टेकणं एवढं झालतंय की, पण आम्ही आता इथून गाव दिसत नाही एवढं की अ, ह्याच्यामुळं.
हम्म हम्म
पण आम्ही इथून एवढं बघितलं की आल्यानंतर अ, इकडल्या डाव्या बाजूला कल्ल्यानंतर परत उजव्या बाजूला कल्लं की खालीच पडला, असा मोठा ब्लास्ट झाला.
हम्म बरं,
ब्लास्ट झाल्यानंतर मी एक पाच सेकंदात गेलतो, तिथे कोणीही आलं नव्हतं. को- मी एकटाच गेलतो तिथं, पुढं एकटाच गेलतो मी, म्हणजे वडील पाठीमागं होतं आणि मी पुढं गेलतो.
तू एकटाच होता त्यावेळी त्या ठिकाणी? हम्म हम्म तू काय पाहिलं त्या ठिकाणी पोहोचल्या पोहोचल्या?
मी पाहिलं की मी पुढं गेल्यानंतर मी बघितलं एवढा मोठा जाळ चाललेला की तिथं मी बी जाऊ शकत नाही, कुणीच जाऊ शकत नव्हतं.
हम्म
गेल्यानंतर मी तिथं पुढं गेलो तर ब्लास्ट झाला आणखीन दुसऱ्यांदा, दुसऱ्या वेळेस मोठा ब्लास्ट झाला, ब्लास्ट झाला, त्यातनं पार्ट उडायला लागलं, त्यामुळं मी पाठीमागं आलो.
म्हणजे पहिल्यांदा विमान पडल्यानंतर एक ब्लास्ट झाला, त्यानंतर दुसरा ब्लास्ट, असे किती स्फोट झाले ते सांग.
असे एकूण तीन तीन स्फोट झाले, एक मोठा स्फोट, नंतर दोन तिथे झाले आणि नंतर सगळी लोक आल्यानंतर एक थोडा बारका झाला, तिथल्या तिथं उडलं थोडक्यात, म्हणजे कोणाला काय जखमी झालं नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण आत मी तिथं गेल्यानंतर कोणाचा आरडा नाही ओरडा नाही, सगळं हेच झालं.
हम्म. हम्म, हम्म.
बॉडी ही बाहेर पडलेली होती सगळं.
त्या दिवशी जो विमानाचा आवाज होता तो नेमका कसा होता? कारण अनेक छोटी विमानं या ठिकाणी सरावासाठी उड्डाण करत असतात आणि पुन्हा ते लँडिंग होतात, पण त्या दिवशी तुझं असं म्हणणं आहे की वेगळा आवाज होता.
हो, वेगळा म्हणजे आता ते सांगता बी यायचं नाही की वेगळा म्हणजे हा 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 हो, कधीच ऐक ह्याच्या आधी यायचं पण आलेलं बी एवढं म्हणजे कळत होतं, पण आवाज नेहमीपेक्षा तरी वेगळाच होता.
वेगळा म्हणजे कसा होता? हम्म. कर्कश होता फार मोठा, जो कधी ऐकला नव्हता. हम्म. किती उंचीवरती जाणवत होतो त्यावेळी विमान तुला?
अं, उंचीवरती म्हणजे खालीच होतं थोडक्यात, की गावाच्या शिखराला लोक सांगतच होते की, पण इथं आल्यानंतर चांगलं एक थोडस म्हणजे हाईटला होतं थोडस, म्हणजे लय बी हाईटला असं हे नव्हतं, पण आला असं खाली असं ह्याला अं, चोचलाच पडल्यासारखं झालं, म्हणजे त्याच्या पुढच्या ह्याला स्फोट झाला.
हम्म. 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 आणि स्फोट झाला. तुम्ही कुठं होता त्यावेळी काकू? ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तुम्ही कुठे होता?
रस्त्यावरती होते मी त्यावेळी.
हम्म.
ते असं असं करत न डगमगच
विमान विमान खाली येताना तुम्ही प्रत्यक्ष बघितलं, कशा पद्धतीने खाली येत होतं ते?
असं डगमगतच खाली येत होतं ते.
हम्म.
डगमगत खाली आलं, टोक असतं ते खाली झालं आणि परत जागेवर असं आपटलं, असं स्फोटच निघाला, त्यातनं काहीच दिसत नव्हतं.
हम्म. कि, किती वेळा स्फोट झाला तो पडल्यापासून?
काही सेकंदात.
क्षणात स्फोट झाला, क्षणात स्फोट स्फोट झाला, क्षणात स्फोट झाला.
हम्म, हम्म,
स्फोट झाल्याबरोबर ओरडले की सगळी पळाली, पण ही लेस पुढे गेला, त्यामुळं काहीच करता येत नव्हतं ना.
हम्म. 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 हम्म.
आणि लय पोट झाला, ते कुणीच नव्हतं त्या क्षणात, पाच सेकंदात तर कुणीच नाही. मग तिकडचे लोक आली आणि मग ती इजवण्याचा प्रयत्न केला आणि बॉड्याही जळत होत्या.
हम्म. हम्म.
मग आम्हाला म्हणजे पाणी आणा, मग आम्ही बादलीने पाणी नेलं, पाणी टाकलं त्यांना, इजवलं आणि म्हणजे घरातलं झाकण्यासाठी काहीतरी आणा, मग बँकेत नेऊन दिलं त्यांना.
नेहमीची या ठिकाणची विमानांची जी उड्डाणं होतात किंवा लँडिंग होतं त्यावेळी जी जमिनीपासूनची विमानांची उंची असते ती उंची आणि त्या दिवशीच्या उंचीत काय फरक जाणवला तुम्हाला?
लय खालून होतं, कारण ती ज्या विमानाचं उडान आहे त्या विमानाला खेटूनच आलं होतं, पण जे तिकडं शिरायचं ते अलीकडंच आलं, अलीकडं आलं त्याचं तोल गेल्यावर आणि माणसाचं एखादा कसं भेलकांडल्यावानी होतं तसं त्याचा तोल गेला. तोल गेल्याबरोबर ते आड्याला पड्याला जायचं, ते आड्यालाच आलं, पट्टीला घासूनच खाली आलं.
हम्म. असा निष्कर्ष लावला जातोय की त्या दिवशी दृश्यमानता कमी होते, म्हणजे जो पायलट होता त्याला खालची जी पट्टी रनवे अकरा आहे तो दिसला नाही. खरंच त्यावेळेचं वातावरण कसं होतं नेमकं? म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर होता, कामं करत होता, म्हणजे त्यावेळेचं वातावरण नैसर्गिकरित्या कसं होतं?
शांत शांतच होतं, दिसत होतं आम्हाला, आम्हाला दिसत होतं, उजडलेलं होतं, दिसत होतं, वातावरण चांगलं होतं, शांत होतं वातावरण.
चांगलं उजडलं होतं, दिसत होतं, नव्हतं, नेमकं काय होतं? हम्म, हम्म.
पण पोट झाला ती लयच मोठा पोट झाला, त्यात काहीच हे कळू शकत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
बर बर पहिल्यांदा आलता तर त्यांना रनवे दिसला होता.
अ, अ, हां बोल. हम्म, हम्म.
सगळे म्हणतात की अं, दुःख होतं, तर हो, दुःख म्हणतात होतं.
हम्म. होतं का मग? हम्म.
एक मिनिट. अं, आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा लँडिंगचा प्रय प्रयत्न केलता, सगळ्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. हम्म.
पण त्याच वेळेस त्यांनी का लँडिंग तवाच का त्यांना दिसलं, नंतर का एवढं म्हणजे एवढा फरक पडला का एका मिनिटात न दिसण्याजोगा, की मग पहिल्यांदा आलतं तर लँडिंग का केलं नाही, असा बी प्रश्न आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. नाही, तुझा प्रश्न बरोबर आहे की रनवे दिसत होता तर लँडिंग का केलं नाही.
हा रनवेच्या वरतीच आहे.
म- माझा प्रश्नच तुला तो आहे की तू एकमेव त्या ठिकाणचा प्रत्यक्षदर्शी आहे की तू ते बघितलं होतं अ, विमान खाली येताना, म्हणजे तुला विमान किती स्पष्ट दिसत होतं त्यावेळी, खरंच धुकं होतं होतं तर किती होतं आणि प्रमाण किती असू शकतं त्या धुक्याचं?
आता हे आणि ते अंतर म्हणजे जास्त नाही की आता कसं आहे सगळं हे झालंय, वेदरच्या क्लायमेटच्या नुसार त्यांनी ते ॲव्हरेज काढलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण इथल्या इथं तर क्लिअर दिसत होतं, हि- इथल्या इथं म्हणजे पूर्ण क्लिअर दिसत होतं.
हा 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 हा. हम्म,
विमान आलं, परत लँडिंग केलं नाही त्यांनी, परत उड्डाण घेतलं.
हम्म. हा हा.
नंतर मी साईटला आलो, परत तिकडे गेलो तर आलेलं ते मग आमच्या मम्मीने बघितलं, पडलं, ब्लास्ट झाला मोठा.
हम्म, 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 हम्म.
पण पहिल्यांदा त्यांनी आलतं रनवेला तर कसं का होईना त्यांनी लँडिंग करायला पाहिजे ना.
हाच प्रश्न अनुत्तरित आहे. मला एक सांगा, ज्यावेळी ही संपूर्ण घटना घडली त्यावेळी नेहमीप्रमाणे तुमची कामकाज सुरू होती आणि तुम्ही काय काम करत होता आणि कुठे होता आणि तुम्ही ही घटना पाहिली का त्यावेळी?
आम्ही सगळीच लोक बाहेर होतो, असं गायांना हे चारा घालतो त्यामुळे आम्ही बाहेरच असतो.
हम्म,
साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान मुलं शाळेत घालवलेली होती आम्ही त्यावेळेस.
हम्म,
आणि अजितदादांचं विमान नेहमी शनिवार रविवार येत असतात दादा.
हम्म,
असं काय वाटलं नाही की आज ह्या विमानात असं काही दादा काही येणार आहेत ह्या विमानाने, असं कुणालाच काय वाटलं नव्हतं.
हम्म,
ते विमान गेलं एकदा तिकडून गावाकडून आलं, राऊंड मारून ते ऑफिसवरून आलं.
हम्म.
आणि ज्या ठिकाणी उतरताना तिथं ते विमान कधीच उतरायचं जात, नेहमी विमान इथून उतरून जातं मोठं.
अच्छा, म्हणजे कोणत्या कोणत्या लोकेशनला उतरता?
हा,
आता जे विमान पडलं ते सुरुवातीला जिथून रनवे सुरू होतो त्या ठिकाणी आता घटना घडलेली आहे.
आता ही लोकेशनला तिथं नाही. हा,
नेहमी उड्डाणं कशी राहत होती, म्हणजे लँडिंगचा प्रयत्न कसा राहायचा?
उड्डाण असं आलं, लँडिंगचं असं असं पूर्ण वरती विमान असायचं आणि लँडिंगचं असं तिथून गेल्यानंतर एकदम खाली घासून विमान जायचं.
हा.
ह्या टप्प्याला उतरायचं.
पण ह्या वेळेस हा असं पुढे उतरतं, पण हे विमान ना तिथंच उतरण्याचा प्रयत्न केला, वरती तर गेलंच नाही, ते असं खालीच आलं किराण मारल्यावर आणि पडल्याबरोबर त्याचा स्फोटच झाला.
रोहित पवारांनी हेच प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की इथले प्रत्यक्षदर्शी गावकरी तुम्ही जे सांगता की नेहमीपेक्षा या विमानाची उंची जी आहे ती पूर्णपणे खाली आलेली होती, त्यात किती तथ्य आहे?
हा, पूर्णपणे खालीच होती अशी. आता ही तर विमान वर असं वरून जातं या, ही पायलट चालवते, पण ते विमान पूर्ण असं पट्टीपर्यंत आलं, असं वर त्याला लँडिंग करायचं होतं त्याच्यावर, पण ती करू शकलं नाही.
हम्म.
खालच्या दोन नंबरच्या ह्यालाच ती लँडिंगला असं उतरायचं असं वाटलं आम्हाला, पण ते तिथंच असं खालीच गेलं एकदम, किराण खालीच खाली ना ह्याचा स्फोट झाला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा स्फोट जरी नसता झाला ना तरी आतली लोक वाचली असती, पण ते पडल्याबरोबर अग्नी असा सुरू झाला.
हम्म. हम्म.
ही खांब आहे ना लाईटीचा, ह्याच्यावर अग्नी सुरू होता त्याचा एकदम असा.
लय खूप मोठा ब्लास्ट.
हम्म.
तुम्ही
आणि जवळजवळ चार ते पाच पार्ट अशी पडली होती, आम्ही काहीच करू शकलो नाही.
हम्म. हम्म.
मग गाडी आली पाणी हे जाऊन यायची, पण निम्मच विमान विजल्या गेलं. नंतर अर्ध्या पाऊण तासाने आतली काढली, पण ही दोन जे बाहेर पडली होती ना ती पार्टा बरोबर आम्हाला काही दिसलं नाही, कारण आगच तेवढी होती भरपूर.
म्हणजे एवढा मोठा ब्लास्ट त्याचा होता त्यावेळी.
हा हा खूप लय मोठा असं पडल्याबरोबरच आग एकदम वर असं भडकच उठलं त्याचं पूर्ण.
हम्म, हम्म.
तीनदा असा आवाज आला आम्हाला, पुढे गेलेला आम्ही मागं पळालो, इतक्या जोरात त्याचा आवाज येत होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग
आणि ज्यावेळी तुम्ही म्हणता की गो अराउंड घेतला आणि त्यांनी एक गिरटी मारली या परिसरात, तुम्ही सर्वांनी ती बघितली गिरटी मारलेली, त्यावेळी तुमच्या गावचं हे मंदिर आहे, त्या मंदिराच्या शिखराला धडकेल अशाही काही कल्पना लोकांच्या आहेत असा अंदाज होता, गावातले लोक सांगतात.
हम्म. हा, हे सगळ्यांनीच बघितलं गावात. हा आता गावातले हम्म
काय म्हणजे त्यावेळी विमानाचा आवाज किती वेगळा होता काय?
नेहमी तर तसं असं विमानाचा आवाज नव्हताच. गावातले लोक पण लहान मुलं पण म्हणायची इतकं खालनं विमान चाललंय धरा धरा, तर लहान मुलांना काय कळणार आहे एवढं, इतकं घासत आलं होतं विमान.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी तिथं सांगितलं की असं दिसा नाही म्हणून खाली उतरायला, त्यांना नसन दिसलं, पण इथं आल्यानंतर वर दिसला, परत म्हणली वाटतं की आम्हाला दिसला, अशी लोक म्हणतात, आम्हाला काय माहित नाही ऑफिसमधली तिथलीच.
एवढं कमी. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तिथे.
आणि तिथलीच लोक येऊन रडायला लागली की दादांचं असं असं झालंय म्हणून.
पण तुम्हाला विमान खाली दिसलं नेहमीच्या उंचीपेक्षा?
नेहमीच्या उंचीपेक्षा खालीच होतं विमान, असं घासतच जणू काय चालल्यावानी चाललं होतं ते.
हम्म, हम्म.
उतरायचा त्यांनी प्रयत्न केला पण ती वरती झालं नाही, खालच्या टप्प्याला हे झालं, खाली त्या टप्प्याला बी नाही, एकदम खाली आलं. खाली आल्याबरोबर त्याचा हे झाला असा
हम्म, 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 हम्म. पण त्यावेळी पूर्णपणे उजेड होता, सर्व गोष्टी दिसत होत्या.
सगळं होतं. फक्त सूर्याचा असा उजेड एवढा प्रकाश नव्हता, पण असं शिरवळ कसं पडतं पावसाचं वातावरण झाल्यावर, पण असं धुकं एवढं काही नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म,
पावणे नऊच्या टायमिंगला सगळं उजाडलेलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. तर हे आटोळे परिवार आहे, म्हणजे आटोळे कुटुंब आहे, ज्या ठिकाणी हे विमान क्रॅश झालं आणि विमानाला अपघात झाला, स्फोट झाला, त्या घट जागेपासून हे आटोळे कुटुंबाचं अंतर जर बघितलं तर ते फक्त दीडशे फुटाचं आहे. ही सर्व मंडळी घराच्या बाहेर होती, नेहमीप्रमाणे यांचं कामकाज सुरू होतं आणि हे स्वतः प्रत्यक्षदर्शी आहेत की विमान कशा पद्धतीनं आलं. यांचं असं म्हणणं आहे की नेहमीच्या उंचीपेक्षा हे विमान त्या दिवशी खूप कमी उंचीवरती होतं. अगदीच ज्या ठिकाणावरून हा अकरा नंबरचा रनवे सुरू होतो त्या रनवेच्या या पॉईंटला विमान कधीही लँडिंग होत नाही, ते अंतर सोडून जवळपास पुढे पाचशे मीटरवरती नेहमी विमान जे आहे ते लँडिंग होत होतं. ही फक्त सुरुवात आहे अकरा नंबरची या ठिकाणची. मात्र त्या दिवशी घटना अशी घडली की जिथे रनवे सुरू होतो त्याच्या शेजारी फक्त दीडशे फूट अंतरावरती रनवे सोडून बाजूला विमान वरूनच डायरेक्ट नव्वद अंशामध्ये क्रॉस झालं आणि थेट आलं, खाली पडलं. ज्या ठिकाणी जमिनीवर आदळलं त्याच ठिकाणी त्याचा भयानक असा मोठा स्फोट झाला. एक नाही तर तीन स्फोट झाले आणि ते प्रत्यक्षदर्शी या लोकांनी ते पाहिलेले आहेत आणि ही घटना जी या ठिकाणी घडली ते देखील या लोकांनी पाहिलेली. Deva Rakhunde, N D T V Marathi, Gojubavi, Baramati.
दरम्यान अजित पवार यांच्या विमान अपघाताची नेमकी घटना एका सीसीटीव्हीमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आली. ज्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही घटना घडली त्या ठिकाणावरून संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी deva राखुंडे यांनी.
बारामतीमध्ये अठ्ठावीस जानेवारीला दिवंगत नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आणि या अपघाताची संपूर्ण घटना एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली, ज्यामुळं अजित पवार यांचं विमान जमिनीवरती कसं कोसळलं हे संपूर्ण महाराष्ट्राला कळू शकलं. सध्या तो कॅमेरा कुठे आहे त्या लोकेशनला मी पोहोचलो आहे. बारामती तालुक्यातील गोजूबावी गाव जे आहे त्या गावातील हे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आहे आणि या उपकेंद्राच्या सुरक्षेसाठी लावण्यात आलेला जो कॅमेरा आहे त्याच्यामध्ये हा संपूर्ण अपघात कैद झाला आहे. एक समोरचं घर आहे आणि त्या घराच्या वरच्या कोपऱ्यामध्ये तो C C T V camera बसवला आहे, ज्या कॅमेऱ्यामध्ये ही संपूर्ण अपघाताची जी घटना आहे ती कैद झालेली आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी अजित पवार हे बारामतीला येत होते आणि बारामतीला येत असतानाच सकाळी पावणे नऊच्या सुमाराला बारामती एअरपोर्टच्या रनवे अकरावरती लँडिंग होण्यापूर्वीच अजित पवार यांचं विमान जे आहे ते हवेतच तिरपं झालं आणि थेट जमिनीवरती येऊन आदळलं. जमिनीवरती आदळताच त्याचा भला मोठा स्फोट झाला. याची संपूर्ण घटना जी आहे ती या कॅमेऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या पुढे आली गेली. आमदार रोहित पवार यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये देखील हा अपघाताचा सी सी टी व्हीचा व्हिडिओ जो आहे तो त्यांनी दाखवला. हवेतून विमान कसं तिरकं झालं आणि जमिनीकडे कोसळताना कसं दिसतंय, काही सेकंदात ते जमिनीवर आदळलं गेलं, त्याचा स्फोट होतो. जर हे C C T V footage नसतं तर इतर विमानं ज्या पद्धतीनं कोसळतात, क्रॅश होतात, अगदी त्याच पद्धतीनं याही घटनेची चर्चा झाली असती, असा मुद्दाही आमदार रोहित पवार यांनी मांडला. रोहित पवार यांचं असं म्हणणं आहे की विमानात काय बिघाड झाला होता की ज्यामुळे हे विमान जमिनीकडे तिरकं होऊन कोसळलं, टेकऑफपूर्वी विमान चेक करण्यात आलं होतं का नव्हतं आणि केलं असेल तर त्याचे रिपोर्ट्स कुठं आहेत ते दाखवा, असं मागणी जी आहे ती आमदार रोहित पवार यांनी देखील केली आहे. जर विमानाचं चेकअप केलं असेल तर त्याचे रिपोर्ट तुम्ही सादर करावेत आणि हे विमान टेकअप करण्यापूर्वी चेक केलं असेल त्या कर्मचाऱ्यांची देखील चौकशी झाली पाहिजे. ज्या स्पॉटला आपण आहोत त्या स्पॉटचं हे गोजूबावीचं उपकेंद्र आणि या गोजूबावी उपकेंद्राच्या पाठीमागे जो तुम्हाला दिसतोय तो रनवे आहे, रनवे अकरा. याच रनवे अकराच्या टोकाला पलीकडच्या बाजूला Ajit Dada यांचं विमान जे आहे ते तिरपं झालं आणि थेट जमिनीवरती येऊन आदळलं आणि त्याची जी संपूर्ण घटना आहे ती याच ठिकाणच्या या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. जो आगीचा भडका होता तो देखील याच कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रापुढे ही धक्कादायक घटना या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आली. Deva Rakhunde, N D T V Marathi, Gojubavi, Baramati.